पंधरा ऑगस्टसाठी तीन रंगांमध्ये मी नारळाचे रोल आणि जन्माष्टमीसाठी पोह्याची बर्फी तयार केली आहे. अप्रतिम लागतात या. तुम्ही या घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सगळ्यात आधी आपल्याला पोहे चाळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर थोडेसे भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून पोहे छान मिक्सरमध्ये वाटले जातील. तर पॅन मी गरम करत ठेवला होता आधीच. आता हे पोहे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे. पोहे छान एकाच मिनिटभर मी भाजून घेतले, छान कुरकुरीत झालेत. हे बघा, बघू शकता छान कुरकुरीत झालंय. आता काढून घेते आणि हे पूर्ण थंड करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे. पोहे थंड होतात तोपर्यंत आपण इथे दूध गरम करून घेऊया. दूध छान उकळलं की आपण याच्यामध्ये मिल्क पावडर टाकून घेऊया आणि साखर. दुधाला उकळी आली, आता आपण ही साखर याच्यामध्ये टाकून घेऊया आणि मिल्क पावडर सुद्धा मिक्स करायचंय. एक मिनिट मी छान दूध उकळून घेतले, त्याच्यात साखर आणि मिल्क पावडर टाकून आता हे डेसिकेटेड कोकोनट याच्यामध्ये टाकून घ्यायचंय, मिक्स करायचंय. आणि त्यानंतर आपण जी पोह्याची पावडर केली होती, म्हणजे जे पोहे भाजल्यानंतर वाटून घेतले होते ते टाकून घ्यायचे, मिक्स करायचे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवली आहे मी, अजिबात मोठी केली नाहीये. बघू शकता लगेचच घट्टसर व्हायला लागले पोहे, दूध छान शोषून घेतं. मिक्स करून घ्यायचे. मी छान थापून घेतले आणि मिश्रण पण छान असं कोमटसर झाले. आत्ताच आपण याच्या वड्या पाडून घेऊया, नंतर मग कडक झाल्यावरती वड्या पडणार नाहीत. छान अशी मौसूद ही पोह्याची बर्फी तयार होते. कितपत छोट्या मोठ्या आकाराचे हवे त्या अंदाजाने तुम्ही हे कट करून घेऊ शकता. मी सगळं कट करून घेतलंय वड्या. मी वरतून ड्रायफ्रूट सुद्धा टाकून घेतले, दिसायला छान दिसतं म्हणून. नाही लावलं तरीही चालेल, म्हणजे टाकलं तरी चालेल. आता हे दहा ते पंधरा मिनिटं आपण सेट करून घेऊया.